हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आपण वर्षभर आतुरतेने दिवाळीच्या सणाची वाट बघतो. अश्विन महिन्याच्या शेवटी अश्विन अमावस्येला आपण लक्ष्मीपूजन साजरं करतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी असतो तो म्हणजे दिवाळी पाडवा. कधी कधी दिवाळी पाडवा अर्थात बलिप्रतिपदा आणि भाऊबीज हे एकाच दिवशी असतं. तर मंडळी, बलिप्रतिपदेच्या दिवशी पत्नी आपल्या पतीचं औक्षण करते. तर हा जो बलिप्रतिपदेचा दिवस आहे, दिवाळी पाडव्याचा दिवस आहे, तर तो नवरा बायकोसाठी का महत्त्वाचा आहे हे तुम्हाला माहिती आहे का? नसेल माहिती तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे की आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की दिवाळी पाडवा नवरा बायकोसाठी का महत्त्वाचा आहे. कार्तिक शुक्ल प्रतिपदेला म्हणजे कार्तिक महिन्याचा हा पहिला दिवस असतो. अश्विन अमावस्येला आपण लक्ष्मीपूजन साजरा करतो आणि दुसऱ्या दिवसापासून म्हणजे बलिप्रतिपदेच्या दिवसापासून कार्तिक महिन्याची सुरुवात होते. मग कार्तिक शुक्ल प्रतिपदेलाच बलिप्रतिपदा म्हणजेच दिवाळी पाडवा असं आपण म्हणतो. या दिवशी सोनं खरेदी करण्याला देखील महत्त्व दिलं जातं. तसंच पत्नी आपल्या पतीचं औक्षण करते. जे व्यापारी लोक असते तर व्यापारी लोकांसाठी बलिप्रतिपदेचा दिवस म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात मानली जाते. त्यामुळे हा जो बलिप्रतिपदेचा दिवस आहे, दिवाळी पाडव्याचा जो दिवस आहे, तो अनेक दृष्टीने महत्त्वाचा मानला जातो. तर या दिवशी बायको आपल्या नवऱ्याला का ओवाळते हे देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बलिप्रतिपदेच्या दिवसाचं खास वैशिष्ट्य म्हणजे आपण जे साडेतीन मुहूर्त मानतो, अक्षय तृतीया, दसरा, गुढीपाडवा, तर त्यापैकीच साडेतीन मुहूर्तांपैकी एक दिवस हा म्हणजे बलिप्रतिपदेचा दिवस. तर हा जो दिवाळी पाडवा आहे या पाडव्याची प्रत्येक विवाहित महिला मोठ्या आतुरतेने वाट बघत असते. ज्या नवविवाहित असतील, ज्यांचं यावर्षीच लग्न झालेलं असेल, ज्यांचा पहिला दिवाळी पाडवा असणार आहे, त्यासुद्धा आतुरतेनं दिवाळी पाडव्याची वाट बघत असतात. या दिवशी आपल्या नवऱ्याला, पतीला पाटावर बसवलं जातं आणि त्याचं औक्षण करण्याची परंपरा आपल्याकडं आहे. आणि या दिवशी पती आपल्या पत्नीला देखील ओवाळणी म्हणून सोनं, साडी किंवा काहीतरी भेटवस्तू देत असतो. असं सांगितलं जातं की असुरांचा राजा बळी हा भक्त प्रल्हादाचा नातू होता. राक्षस कुळात जन्म घेऊन देखील चारित्र्यवान, विनयशील, प्रजेच्या हितासाठी दक्ष अशी या राजाची ओळख होते. म्हणून त्याला बळीराजा असं म्हटलं जायचं. पुढे त्याने आपल्या शक्तीच्या प्रभावाने देवांचा देखील पराभव केला. बळीराजा हा अतिशय पराक्रमी होता, दानशूर होता.
मात्र काय झालं, या बळीराजाला अहंकाराचा वारा लागला आणि तो अहंकारापासून दूर राहू शकला नाही. कसं आहे, माणसाला एकदा का अहंकार लागला की मग माणसाची अधोगती सुरू होते. तसंच या बळीराजाला देखील अहंकाराचा वारा लागला. त्यामुळे भगवान श्रीहरी विष्णूंनी बटू वामनाचा अवतार धारण केला आणि भगवान श्रीहरी विष्णू त्या बटू वामनाच्या अवतारामध्ये बळीराजाकडे दान मागायला गेले. बळीराजाने एक यज्ञ केला आणि तो यज्ञ असा होता की तो यज्ञ केल्यानंतर दान देण्याची प्रथा होती. त्यामुळे भगवान विष्णूंनी वामन अवतार धारण केला आणि बटू वेशामध्ये बळीराजासमोर ते उभे राहिले. या रूपात वामनाने तीन पावले भूमी मागितली. वचनाला जागून बळीराजानं हे दान देण्याची तयारी दाखवली. तेव्हा वामन अवतारी विष्णूंनी प्रचंड रूप धारण करीत स्वर्ग आणि पृथ्वी व्यापले. तिसरे पाऊल ठेवण्यास जागा शिल्लक न राहिल्याने वचनपूर्तीसाठी बळीराजाने आपलं डोके पुढे केले. तीन पावलांमध्ये विष्णूंनी बळीराजाकडून सर्व काही काढून घेतले. परंतु बळीराजाच्या मनाचा उदारपणा बघून भगवान श्रीहरी विष्णू बळीराजावर प्रसन्न झाले आणि त्याला पातळाचे राज्य दिले. या संपूर्ण प्रसंगामधील भगवान श्रीहरी विष्णूंची लीला पाहून त्यांची पत्नी अर्थात माता लक्ष्मी प्रसन्न झाली आणि तिने भगवान श्रीहरी विष्णूंना ओवाळले. तो दिवस होता बलिप्रतिपदेचा. आणि भगवान श्रीहरी विष्णूंनी सुद्धा माता लक्ष्मीला ओवाळणी दिली आणि त्या दिवसापासून पत्नीने पतीला ओवाळण्याची प्रथा सुरू झाली, अशी एक पौराणिक कथा सांगितली जाते. कार्तिक महिन्याचा पहिला दिवस म्हणजे बलिप्रतिपदा अर्थात दिवाळी पाडवा, ज्याला बायको पाडवा असं देखील म्हटलं जातं. तर हा दिवस पती पत्नीच्या नात्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण तो त्यांच्या प्रेमाचा आणि एकतेचा उत्सव आहे. या दिवशी पत्नी आपल्या पतीचं औक्षण करते, त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. पती देखील प्रेमाचं आणि कृतज्ञतेचं प्रतीक म्हणून पत्नीला भेटवस्तू देतो. हा सण पती पत्नीला एकमेकांप्रती आदर आणि प्रेम व्यक्त करण्याची एक संधी देत असतो. पाडवा हा खास करून विवाहित जोडप्यांसाठी आहे. तो त्यांच्या नात्यातील प्रेम आणि जिव्हाळा देखील दाखवतो. आपल्या प्रथा परंपरेनुसार या दिवशी बायको आपल्या नवऱ्याला ओवाळते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी देवाला प्रार्थना करते. इडापिडा टळो, बळीचं राज्य येवो अशी प्रार्थना ती देवाकडे करत असते. पती देखील आपल्या पत्नीला प्रेमापोटी, जिव्हाळ्यापोटी आणि कृतज्ञतेपोटी काहीतरी भेटवस्तू देत असतो.
काही पती साडी घेतात, काही जण दागिना देतात, काही जण छोटी मोठी भेटवस्तू देतात किंवा काही जण पैसे देतात. बलिप्रतिपदा म्हणजे एकतेचं प्रतीक दाखवतो. राजा बळीच्या कथेतील पुनर्मिलनाच्या आनंदाप्रमाणेच हा सण देखील पती पत्नीला पुन्हा एकत्र जोडतो आणि त्यांच्या नात्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायला प्रोत्साहित करतो. हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक दिवस आहे, त्यामुळे खूप शुभ मानला जातो आणि या दिवशी खूप सारे शुभ कार्य देखील केले जातात. व्यापारी वर्गाचा नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणजे बलिप्रतिपदेचा दिवस असतो. तर अशा पद्धतीने हा दिवाळी पाडव्याचा दिवस, ज्याला बायको पाडवा असं देखील म्हटलं जातं किंवा बलिप्रतिपदेचा दिवस पतीपत्नीच्या नात्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. सगळीकडेच या दिवशी पत्नी आपल्या पतीचं औक्षण करते आणि त्यानंतरच बायका दिवाळीसाठी भाऊबीजेसाठी माहेरी जात असतात. दिवाळी पाडवा झाल्याशिवाय बायका माहेरी जात नाही. तर असा हा बलिप्रतिपदेचा दिवस खूप शुभ दिवस आहे आणि पत्नीनं जरूर आपल्या पतीचं न विसरता औक्षण या दिवशी करायचं आहे. तर मंडळी, आता तुमच्या लक्षात आलंच असेल की दिवाळी पाडव्याचा दिवस, बलिप्रतिपदेचा दिवस पतीपत्नीच्या नात्यासाठी का महत्त्वाचा मानला जातो. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्या शेजारी बेल आयकॉन दिलेला आहे, त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील आणि आपल्या चॅनलवरचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. लक्ष्मीपूजन, वसुबारस किंवा आणखी दिवाळीशी रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही चॅनलला सर्च करा, नक्कीच तुम्हाला सर्व व्हिडिओ बघायला मिळतील. दिवाळीच्या सणाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.